हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर आमची सकाळपासून सुरुवात झालेली आहे. मी उठायच्या आधीच ताई आणि रेश्मा वगैरे उठून आंघोळ्या करून त्यांची कामं सुरुवात झालेली होती. सो आता ना ते विद्या पण झाडू वगैरे क्लीन करते सगळं. किशोरचा नाश्ता चालला आहे आणि आमचं सनीचा पण नाश्ता चालला आहे, because त्यांचे ऑफिस चालू आहेत, तर जाणार आहेत. आणि आज आपल्या घरी मस्त एकदम छान कार्यक्रम आहे, म्हणजे <clears throat> halad दळायचा, बांगड्या आहे, बांगड्या घालायचे, सगळे कार्यक्रम होणार आहेत आणि सगळे येणार पण आहेत. सो चला शेवटपर्यंत ब्लॉग पहा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सकाळचं दृश्य दाखवलं मी तुम्हाला. एवढे सुंदर पक्षी ना इथे, म्हणजे आपण म्हणतो ना रात्रीच्या वेळेला सगळे शेल्टरमध्ये जातात, सगळे गेलेले सकाळी उठताच कसे उठून बाहेर आलेले. म्हणजे माणसापेक्षा माणूस कसा कामधंद्याला बाहेर निघतो तसं जणू काय ते सुद्धा स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी कुठे बाहेर निघत होते. आणि एवढ्या झुंडमध्ये होते, एवढे बापरे, म्हणजे ते काय संपतच नव्हते. पण आता पूर्ण स्काय एकदम क्लिअर झालेला आहे, पूर्ण माउंटन एरिया मागे दिसतो. आता इथे तुम्हाला किती क्लिअर दिसते माहीत नाही, पण मस्तच वाटते इथून पाहायला सगळा सकाळचा व्ह्यू. सो आत्ता किती वाजले? आता 7:45 झालेले आहेत. सगळीकडे छान एकदम मस्त वाटते. तर चला आता बाकीच्या कामांना सुरुवात होते. तर आमच्या सुमितच्या लग्नाचे येणारे ब्लॉग्स तुम्ही सगळे आवडीने पाहतायत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आतापर्यंतचे सगळे कार्यक्रम तर झालेलेच आहेत, त्याच्यामध्ये सगळं नॉनव्हेजचं जेवण होतं. पण आता आज जी पूजा होणार आहे, ज्या हलबंबा उभं करायचं, सत्यनारायण महाराजांची पूजा, तर ती घरातल्या घरात आम्ही करतो. त्यानंतर बांगड्यांचा कार्यक्रम, halad दळण्याचा कार्यक्रम, हे सगळं काही होणार आहे. त्यानंतर ना सर्व देवांना म्हणून नैवेद्य ठेवायचं, तर ते आम्ही टॅरेसवरती जाऊन ठेवून येऊ. तर हे सगळे कार्यक्रम ना आज एका दिवसात होणार आहेत. तर तुम्ही सगळे येणारे ब्लॉग्स पहा. हो, गावची रांगोळी ती गावची एकदम सुंदर अशी. आणि विद्याच्या रांगोळ्या बघितल्या तर सकाळी सकाळी ती काढते मस्त एकदम दारात, खूपच सुंदर. आणि आमच्या गावी तर प्रत्येकाच्या दारासमोर रांगोळी असते, ती पाहण्याची ना एक मजाच वेगळी. कलर बास्केट, क्या बात आहे, एकदम भारी असं ताईने बास्केट बनवलाय.
झाकण काढून झाकण ओपन करू शकतो जरा कलर दिसेल.
हां? चला किशोर आता निघाला ऑफिसला इथून. हां, आता डायरेक्ट घरी ना जाणार?
Office office.
इथे येणार का नाही?
नाही नाही.
नाही.
कॉफी दो. ठीक है, वो ही कॉफी होगा तो वो.
कॉफी हमको चाय ते कॉफी यार बरोबर नहीं लागतो મને आजकल.
आजकल मेरा किसी चीज़ में दिल ही नहीं लग रहा है, हर चीज़ फीकी फीकी लग रही है.
हाँ, वो मैं सब पानी નો બનાડું છું કોફી.
ऐसा क्यों हो रहा है? ऐसा क्यों हो रहा है?
ખાલી.
चला आता मस्त halad दळायला जाती मस्त आणलेली आहे काल आणि त्याला आता छानपैकी ना डेकोरेशन करायचं सुंदर आणि मस्त असं डेकोरेशन आता विद्या करते इकडे. आणि मस्त एकदम फुलांनी वगैरे सजवून असं छानपैकी करायचं आहे. थोडं थोडं असं करता करता मस्तच होईल ते नंतर. आई काय करते? आई पुरणपोळ्या करायला घेतल्या आईने. सगळेजण बिझी आहेत, each and everyone is busy. प्रत्येकाला एक काम निवडून दिलेलं आहे, हे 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 करत राहा. मी कलर आणले असते ना तर मस्तच झालं असतं.
कलर क्या नहीं.
हा ना, अरे काढून ठेवलेले. काल ब्लाऊज शिवण्यामध्ये वेळ गेला, मग अशीच निघून आली मी तरी. आम्हा आज आणि पुरणपोळीने व्हिडिओ जानू.
जानू पण ते जरा आई त्या नवीन.
चला आता इथे मस्त ना आम्ही हलबंबा उभा करणार आहे. याला आम्ही हलबंबा म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ना ते मला कमेंट करून सांगा. आणि ते ठेवण्यासाठी इथे मस्त मटकं जे आहे रंगवलेलं आहे, भारी एकदम मस्तच वाटणार आहे. तर हे पहा मस्त एकदम बांधून घेतलं ना असं की डिझाईनमधून छानच दिसते. आणि हो इथे आत्ता माझी नजर गेली, मस्त लिहिलेलं आहे शादीवाला घर. ते आमच्या सुमितच्या लग्नाची तयारी इथूनच सुरुवात झालेली आहे आणि खूप छान वाटतंय सगळं डेकोरेशन वगैरे केलं ना असं लायटिंगचं. लायटिंगशिवाय लग्नाचं घर वाटतच नाही. मस्त एकदम बघताना सिंपल होती सुरुवातीला, त्याला साईडला डिझाईन केल्यामुळे बघा किती सुंदर दिसते रांगोळी, अगदी 3D रांगोळी वाटते ही बघून. चला आता इथे पुरणपोळी बनवायला पण चालू केलेलं आहे.
काय ते सांगते तुला?
अगरबत्ती दाखवू आओ तुम्ही.
आई वडिलांची ना?
गरबांची.
कोण अण्णू?
तर आता इथे सत्यनारायणची पूजा पण केलेली आहे. तर आमच्याकडे अशा प्रकारे ना सगळे म्हणजे अल्बम पण उभा केला जातो, सत्यनारायणची पूजा आहे, सगळं काही करायचं आणि त्याच्यानंतर मग halad दळायची, ते सगळं आजच होणार आहे. तर बघा, सुंदर अशी मस्त सत्यनारायणची पूजा झाली आहे.
केळवण लिख्यात ना.
खाली.
हे ह्याच्यावरतीच एकावरतीच आहे.
चला, आता मस्त सगळे तयार झाले छान एकदम. सगळ्यांनी आज नऊवारीचा आम्ही थीम ठेवलेला होता म्हणून नऊवारी घातलेली आहे. आणि अजून नम्रता वगैरे तयार होत आहेत. अंकिता पण छान तयार झालेली आहे. इशिका, ईशा, अनिशाने पण नऊवारी नेसलेली आहे. आणि आता इथे सत्यनारायणची पूजा नैवेद्य म्हणजे पूर्ण झालेला आहे, पूजा मांडून घेतलेली आहे. आम्ही घरातल्या घरातच ना अशा प्रकारची सत्यनारायणची पूजा करतो लग्नाच्या आधी.
ऐसा फुलं बी लाया ना
तर इथे प्रसाद पण ठेवलेला आहे.
यूपीन ती लकडी जलाई.
खूप छान आणि मस्त झाली पूजा.
साऊथ इंडियन ना टाइम नाही गजरा नाही मिळत आहे फक्त युपी
रेश्मा, रेश्मा वन्स मोर.
नाही.
उलटी उलटी.
दाजी होतं दाजी लांबी झाली लांबी असं नाचू, तुम्ही तबला वाजवा तो होतो तुझ्या नवऱ्याला काहीतरी मिळते टिंग टिंग.
सगळ्यांनी आज नऊवारी नेसलीत.
सगळी जण पार्टिसिपेट करतात.
सगळ्यांनी मस्त एकदम छानच नेसली आहे ना, छान दिसत आहेत. आणि आमचे भाऊजी एकदम मस्त सगळ्यांना नेहमी हसवत करतच असतात.
माझ्या नवऱ्याला
हो, नेहमी रेश्मा एकटी दिसते ना, म्हणून आज सोबतीला
आज माझ्या बरोबर
आणि पण ही पण जोडीने.
हे फोनवरती लागलेले असतात.
हो ना. हा, नमा तयार झाली. या अम्मा, आका आका नथ काचे
नमा तयार झाली एकच नमा तयार.
हा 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 हो ते.
तू मधमे घाली का आणि ते?
हो हो हो.
ओके. चला, आता इथून जायचं टेरेसवर आणि नैवेद्य आहे ते आता देवीसाठी म्हणून तिथे टेरेसवर ठेवायचं आहे. नऊवारीची सवय नाही आहे ना, मग चालताना असं अडकल्यासारखं व्हायला नको.
सत्य आहे की
नाही, उन्न माहिती म्हणजे चालू होत.
ते मारू उच्चे तुम्ही का लगडे
हा. काही काजळ न लागेशी.
ना बोटको लगडे असं. नाही, लाल लाल ऐसे हे देख आई
हा, अरे गे कायची काय ग ताई?
सगळी जण कैसे का नाही छिलका ना.
आज सभ्य करते जाऊ सभ्य.
सगळीकडे कैसाचे. एवढी छोटी तर नाही मम्मी दिसत नाही दिसायला.
गाणं बोलो गाणं.
मादेत मादेत मडका कोणतं लकड्याच्या. आता मस्त जेवणाचा प्रोग्राम सगळे इथे बघा. ए चला जेवायला. मस्त जेवायचं इथे अरेंज केलेलं आहे.
चलो.
हे बघा, दर्शन उभं आहे वाढायला नमा दर्शन. छान आहे पापड. अभिषेक, अरे अखिलेश वाढायला उभा होणार होता ना?
चालेल मला.
राम दे ताटी.
नाही, तो म्हणतो मी जेवतो आधी.
हे जेव्हा बसतील तेव्हा.
हा मग.
वांगी नको. वांगी येईन आता.
चला, आज पुन्हा माझा बर्थडे सेलिब्रेट होणार आहे. सगळ्या माझ्या नंदा त्यांच्यातर्फे, फॅमिलीतर्फे, माझ्या पूर्ण फॅमिलीतर्फे.
ठेवलं.
मामा.
Oh my God.
बघितलं.
अरे पर आगे.
I am so grateful.
राहू दे, नाही निघत आहे.
हां, राहू दे ना.
हे अखिलेश, तो कॅमेरा पकडतो आता.
काढेल ना दे.
अखिलेश, तो घे आता मामीचा mobile.
हा,
Thank you.
मीच Part time blogger आहे बाई त्या ह्याचा.
Blogger blogger. हा.
<laughs>
Rajashree.
Happy birthday, happy birthday,
ए.
Happy birthday,
Rajashree.
happy birthday,
Rajashree.
happy birthday, happy birthday, happy birthday, Rajashree.